नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत आईजवळ आणि आईचं काम तुम्हाला माहितीच आहे कसं चाललेलं आहे ते. आणि आता आमची आई वाकाळ शिवते आणि वाकाळ म्हणजे तुम्हाला नेमकं काय, अंगावरती आपण अंगाच्या खाली आणि अंगावरती घेऊन जो बसतो त्याला म्हणतात वाकाळ. जुनी गोष्ट आहे आणि वाकाळ आपल्याला समोर दिसत आहे. आता एवढी मोठी वाकाळ आता शिवणं म्हणजे लय भारी काम आहे. पहिल्या जमान्यातल्या बाया असे वाकाळ घरातल्या घरात शिवतात आणि तेच काम आता आमच्या आईचं चाललेलं आहे. आणि आता तर काय माणसं पैसे आल्यापासून काय ते आळशी म्हणतात ना, जास्त झाले ते, त्याच प्रकारेच काम चाललेलं आहे. विकत आणायचं, विकत खायचं, विकत सर्व ऑर्डर, विकत सर्व ऑनलाईन सर्व काय. पण आपल्या घरी तो प्रकार नाही आहे आमच्या आईचा. आमच्या आईचा प्रकार बघा, हाताने शिवत चाललेले आहे. वाकाळ्याचे तुम्हाला दिसतंयच, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, दिसते ना वाकाळ कशी शिवली जाते. अशा प्रकारे आई सुंदर अशी शिवत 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 आलेली आहे. हे बघा, ही बघा. वाकाळाचं काम एकदम असं वाटणार नाही की तुम्हाला ही हाताने शिवलेले आहे. त्याची दोरा धागा हे बघा, हे बघा, सुंदर असं विणकाम, एकदम मशनीपेक्षाही भारी आणि सुंदर असं विणकाम माझ्या आईचं चाललेलं आहे. आणि एकसारखं आहे, सुंदर असं काम आहे, मस्त अशी वाकळ आहे. आणि ह्या काय बाहेरून कपडा आणलेला नाही आहे. ह्या कपडा म्हणजे आईच्या साड्या, ज्या जुन्या साड्या असतात, ज्या वापरण्यात कुठे फाटल्या असतील तर त्यांना ढगळी, ढगळी म्हणजे काय, मध्येच अशी कुठे फाटली असेल तर त्याला एखादं नवीन कापडमध्ये त्याला जॉईन करून त्या वाकळीला आपण एक नवीन आकार आणि एक नवीन असं सुंदर असं रूप आपलं बघायला भेटते बघा. असं वाटणार पण नाही की तिथे तुम्हाला किती साडी फाटलेली होती. अशा प्रकारे सुंदर अशी वाकळ आईने माझ्या शिवलेली आहे. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा व चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक शेअर आईसाठी. चला बाय, धन्यवाद मित्रांनो.